पिंपळगाव बसवंत नगर परिषदेसाठी शिंदेची शिवसेना स्वबळावर लढणार. पिंपळगावी शिंदे सेनेच्या शिवसैनिकांची आढावा बैठक संपन्न. प्रत्येक वॉर्डात शिवसेनेची शाखा तयार केली जाणार असून घराघरात फक्त शिवसैनिक असणार आहे. त्यासाठी लवकरच शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेना सचिव उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पिंपळगाव बसवंत शहरात शिवसैनिकांचा मेळावा घेण्याचे निश्चित केले आहे. यासह पिंपळगाव शहराचे पालकत्व शिंदे व चौधरी यांनी स्वीकारावे यासाठी त्यांना साकडे घालण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना दिंडोरी लोकसभेचे संपर्क प्रमुख सुनील पाटील यांनी दिली. पिंपळगाव बसवंत येथील मुंबई महामार्ग लगत असलेल्या भगवती ट्रान्सपोर्ट येथे शिवसैनिकांची आढावा बैठक संपन्न झाली.
माननीय शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्या आदेशान्वये आज पिंपळगाव शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची, प्रमुख नेत्यांची आज बैठक इथे घेण्यात आली. बैठक बैठकीमध्ये भविष्यात या तालुक्यामध्ये शिवसेनेची संघटनात्मक ताकद कशा पद्धतीने वाढवायची याबाबत साधक बाधक चर्चा झाली. सध्या जिल्हा पिंपळगाव नगर परिषदेची निर्मिती झालेली असून येथे अजून प्रशासकीय राजवट आहे. भविष्यात या नगर परिषदेची निवडणूक होईल, तर या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेना ही स्वबळाची तयारी करणार आहे असून या ठिकाणी या नगर परिषदेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना शिंदे साहेबांच्या स्वप्नातील सर्व सुख सुविधा या ठिकाणी कशा उपलब्ध करून देण्यात येतील या संदर्भात चर्चा झाली. भविष्यात त्यासाठीच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना पण या ठिकाणी आमंत्रित करण्याचे ठरवण्यात आले असून भविष्यात या ठिकाणी एक चांगला मेळावा घेऊन शिवसेनेची ताकद वाढवणार आहोत. या पिंपळगाव नगरीचं पालकत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, भाऊसाहेब चौधरी साहेब यांनी स्वीकारावं अशी त्यांना विनंती पण या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येणार असून निश्चितपणे आम्हाला घ्या खात्री आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब भविष्यामध्ये निश्चितपणे या नगराचं चांगलं असं काम उभं करतील अशी या सर्व पदाधिकाऱ्यांनी येथे अपेक्षा व्यक्त केली आणि एक चार आठ दिवसाच्या आतच या शहरात नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या वरिष्ठांच्या आदेशानुसार करण्यात येतील. त्याचप्रमाणे तालुक्यातील पण काही नियुक्त्या या तालुक्यात माननीय शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या आदेशान्वये करण्यात येतील.
गेल्या महिनाभरापूर्वी राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव व परिसरातील शेकडो पदाधिकारी ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदेच्या शिवसेनेत सामील झाले. त्यामुळे मोठा हादरा हा उबाठा गटाला बसला होता. यासह अजून शेकडोंच्या संख्येने उबाठा गटाचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे येत्या काळातही निफाड तालुक्यातील उबाठा गटाला धक्का पोहोचू शकतो.
निफाड, पिंपळगाव आणि ओझर नगर परिषदेवर शिंदेच्या शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी शिवसैनिक सज्ज झाले आहेत. त्यासाठी घराघरात शिवसैनिक पोहोचवावा, त्या अनुषंगाने प्रत्येक उपनगरामध्ये शिवसेनेची शाखा असणार अशी मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती आढावा बैठकीत दिली. तर मेळावा प्रसंगी शहरात नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करून पदग्रहण सोहळा आणि पिंपळगाव शिवसेना शहर प्रमुख या पदासह नगराध्यक्षाचा चेहरा देखील निश्चित होणार असल्याचे सदर बैठकीत सांगण्यात.
आत्ताच आम्ही जवळजवळ एक महिना होत आलेला आहे, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश केला. प्रवेश आम्ही फक्त नगर परिषद या हिशोबाने केलेला आहे. आपल्या श्रीकांत शिंदे साहेब, बा भाऊसाहेब आपले महाराष्ट्राचे सचिव भाऊसाहेब चौधरी, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे आपले सुनील भाऊ पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेनेत प्रवेश केला. आणि आत्ताच साहेबांनी सांगितल्यानुसार आम्ही पिंपळगाव शहरामध्ये श्रीकांत शिंदे साहेबांचा आणि भाऊसाहेब चौधरी साहेबांचा आम्ही मोठा मेळावा घेण्याचं आयोजित केलेलं आहे. तरी पाटील साहेब आम्हाला ह्या आठवड्यामध्ये साहेबांची वेळ देतील आणि पिंपळगावमध्ये शिवसेना संघटना वाढवण्यासाठी, पिंपळगाव गटामध्ये संघटना वाढवण्यासाठी आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. आणि शिंदे साहेबांनी आणि भाऊसाहेब चौधरी साहेबांनी पिंपळगावचं पालकत्व घ्यावं, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला पिंपळगाव नगर परिषद ही मोठ्या प्रमाणात लढता येईल. स्वबळावर लढण्याची आमची तयारी चालू झालेली आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही या पंधरा दिवसामध्ये पिंपळगाव शहराची पूर्ण युवा सेनेची, विद्यार्थी सेनेची आणि शिवसेनेची बॉडीची नियुक्ती साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करणार आहोत.
अ, स्वबळावर लढणार आहे तर मग अ, एक अ, नगराध्यक्षाचा एक चेहरा पण अ, समोर आ- असा निश्चित झालेला असेल, तो कधी ल- ल- म्हणजे कधी लक्षात येईल का तो चेहरा कोणाचा?
ते मेळावा आल्यानंतर शिंदे साहेब जे सांगतील त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या तयारीला लागूया.
या बैठकीत सुनील पाटील, निलेश पाटील, किरण लभडे, राजेश पाटील, सुजित मोरे, स्नेहल पाटील, सत्यजित मोरे, सतीश पाटील, अजित कराटे, संदीप भवर, मनोज धारराव, माधव बनकर, किरण शेळके, संजय जाधव, मंगेश शिरसाट, नदीम देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.